मंडळी, अलीकडे बॉक्स ऑफिसवर छावा सिनेमा धुमाकूळ घालतोय. छत्रपती संभाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास, पराक्रम, शौर्य आणि बलिदान दाखवणारा चित्रपट पाहून चित्रपटगृहात लोक अक्षरशः रडत आहेत. त्याच धर्मवीर संभाजी महाराजांनी त्यांच्या राज्याभिषेकानंतर अवघ्या 15 दिवसातच burhanpurावर हल्ला केला. त्याची माहिती आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. 16 जानेवारी 1681 साली Chhatrapati Sambhaji Maharaj स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. रायगडापासून burhanpur जवळपास 500 किलोमीटर अंतरावर होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर छापा टाकून मुघलांना चांगलाच धडा शिकवला होता. पण burhanpurची लूट करणे म्हणजे शत्रूच्या गोटात जाऊन तोंडातला घास हिरकावून घेण्यासारखे होते. बहादूर खान हा त्यावेळी burhanpurचा सुभेदार होता. संभाजी महाराजांनी burhanpurवर छापा टाकायची योजना आखली आणि राज्याभिषेकाच्या अवघ्या 15 दिवसानंतरच burhanpurवर छापा टाकून मुघल साम्राज्याला हादरा दिला. या हल्ल्यातून आणि लुटीतून महाराजांनी बहादूर खानाला चांगलाच धडा शिकवला. संभाजी महाराजांच्या रणनीतीचा, गनिमी काव्याचा आणि पराक्रमाचा मुघलांनी एवढा धसका घेतला की पुढची 8 वर्ष मुघलांना स्वराज्याच्या सीमा ओलांडता आल्या नाहीत. स्वराज्य गिळंकृत करून सर्व जगाचा ताबा मिळवण्याचं स्वप्न उराशी बाळगून दक्षिणेत आलेल्या औरंगजेबाला मराठ्यांनी याच मातीत गाडलं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली बिनधास्त बोला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.